गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग मित्रांनो. सगळे झोपले आहेत. हे बघा, सर्व झोपलेत. मी उठलोय, पाणी वगैरे तापले आता पाणी तापत आहे. हे बघा, पाणी तापण. आता आंघोळ वगैरे करायची तयारी, ऑफिसला जायचं आहे. सगळे आरामात आहेत. बागाचा पिल्लू असा आडवा पडलाय, शमू आडवा पडलाय, अजून पापा उठले नाही. मम्मी उठली त्यांची, मी तर उठलेलाच आहे. बा पाणी तापतंय आता, पाणी तापलेलं आहे. आता आंघोळ करायची मला. तर मला आंघोळीची तयारी झालेली आहे, आता आंघोळ करायची. बायको उठली, भाकरी करती, भाकरी बनवणार आहे आता मस्तपैकी. भाकरी घेऊन जायची आहेत डब्याला. चला, आंघोळ होईपर्यंत भाकरी बी रेडी झालेल्या आहेत, आंघोळ बी झाली मस्तपैकी, भाकरी झाल्यात. हे बघा, भाकरी रेडी आहे, डब्याला घेऊन जायच्यात. बायको आराम करते भाकरी बनवता बनवता. बरं नाही वाटत तिला, तब्येत खराब आहे तिची.